नमस्कार.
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 नमस्कार. मोहित भाई, दोन हजार सव्वीस साली बी एम एम कन्व्हेन्शन जे होणार आहे आपल्या सियाटलमध्ये, त्याचे कन्व्हेनर आहेत आणि प्रसाद पानवळकर हे बी एम एमचे अध्यक्ष आहेत, उगवते अध्यक्ष आहेत ते.
नमस्कार.
आणि मी यशस्विनी गोरे लिमये सवंगडी या संस्थेची संस्थापक आणि संचालक आहे. तुमचं स्वागत आहे प्रसाद दादा.
धन्यवाद यशस्वी.
त्यांना दादा म्हणण्याचा माझा शाळा सिद्ध हक्क आहे, कारण की ज्ञानप्रबोधिनीचे ते आहेत. मी पण ज्ञानप्रबोधिनीची आहे आणि माझा नवरा संदीपही.
खूप खूप धन्यवाद. पण छान वाटतंय प्रबोधिनीची मंडळी असं चांगलं कार्य करतायत. अभिनंदन.
Thank you. B M M convention बद्दल आम्हाला अजून सांगा ना.
सो धन्यवाद पहिल्या आधी ही संधी दिल्याबद्दल. बृहन महाराष्ट्र मंडळाचं अधिवेशन हा एक मोठा सोहळा असतो आणि बृहन महाराष्ट्र मंडळ हे एक्क्याऐंशी साली सुरू झालं. जवळजवळ पंचेचाळीस वर्ष झालेली आहेत आणि दर दोन वर्षांनी हा सोहळा होतो. त्याच्यात जगभरातून जवळजवळ पाच हजारच्या आसपास लोक येतात आणि हे बावीसावं अधिवेशन आहे. पुढील वर्षी सियाटलला होणार आहे आणि ऑगस्ट सहा, सात, आठ, नऊ असं हे चार दिवस सोहळा चालणार आहे. पहिल्या दिवशी काही विशिष्ट कार्यक्रम असतात, पण तीन दिवस शेवटचे जे आहेत तिथे सगळ्यांसाठी कार्यक्रम असतात. तर त्याची तयारी ही जवळजवळ दोन वर्ष आधीपासूनच सुरू होते. म्हणजे आधीचं कन्व्हेन्शन संपल्यावर साधारण एक महिन्याचा आपण सुट्टी म्हणूया, ती झाल्यावर लगेच सगळ्या कार्यक्रमची तयारी सुरू होते. तयारीचा आढावा घेण्यासाठी मी आत्ताही सियाटलला भेट दिलेली आहे.
बरोबर. तुम्ही राहता कुठे मग?
मी ऑस्टिन टेक्सासमध्ये आहे.
इतक्या दूरनं आलेले आहेत सियाटलला आणि पाच हजार लोक लोकांना चार दिवस खुश ठेवायचं, ते पण मराठी लोकांना म्हटल्यावर आपल्याला दोन वर्ष आधी तयारी करायलाच पाहिजे चालू. मोहित भाई, तुम्ही काय सांगाल अजून या कन्व्हेन्शन बद्दल?
तर दोन प्रकारचे कार्यक्रम आम्ही त्याच्यात डिव्हाइड करतो प्रत्येक संमेलनाला. एक म्हणजे इंडिया प्रोग्रॅमिंग, भारतातल्या आर्टिस्टचे कार्यक्रम, आणि एक म्हणजे नॉर्थ अमेरिका प्रोग्रॅमिंग. आपल्या नॉर्थ अमेरिकेतले जे हौशी कलाकार किंवा काही व्यावसायिक कलाकार पण आता इथे येऊन स्थायिक झालेत, त्यांचा एक ग्रुप असतो. आणि आम्ही प्रत्येक कन्व्हेन्शनमध्ये जास्तीत जास्त व्हरायटी द्यायचा प्रयत्न करतो, विविध प्रकारचे कार्यक्रम आणायचा प्रयत्न करतो. भारतातून आर्टिस्ट, नामवंत कलाकारांची अत्यंत गरज असते, पण त्याचबरोबर सबंध नॉर्थ अमेरिकेतल्या कलाकारांना पण प्लॅटफॉर्म देतो आणि मग त्यांच्याबरोबर त्यांच्या गावातली त्यांचे मित्रमंडळी पण येतात. नेहमीप्रमाणे वेगवेगळ्या गाण्यातल्या जॉनर्समधली प्रोग्राम्स होतील, नाटक असतं, उभ्या उभ्या विनोद वगैरे असं असतं. नंतर थोडेसे तत्वज्ञान, सामाजिक कार्य करणारे लोक असे कार्यक्रम पण आम्ही ठेवतो. आता लवकरच त्याचे आर एफ पी म्हणतो, रिक्वेस्ट फॉर प्रपोजल, ती आता लवकरच सुरू होईल आणि ती आम्ही गणपतीपर्यंत भारतातल्या कार्यक्रमांची घेऊ, दिवाळीपर्यंत नॉर्थ अमेरिकेतल्या कार्यक्रमांची घेऊ.
सो आर एफ पी म्हणजे ज्यांना भाग घ्यायचा असेल संमेलनात त्यांनी भरण्याचा अर्ज सारखं काइंड ऑफ ऍप्लिकेशन, राईट?
हां हां वेबसाईटवर पोस्ट केला जाईल आणि ज्यांना ज्यांना भाग घेण्याची इच्छा असेल त्यांना मी विनंती करतो, कृपा करून तिथं फॉर्म पाठवा, सबमिट करा.
Okay.
भारतातून ऑलरेडी आमच्याकडे you know entries यायला लागल्या आहेतच आणि जितक्या जा-, जास्ती एंट्रीज येतील तेवढं जास्ती चांगलं असतं, कारण आपल्याला चांगल्या चांगल्या कार्यक्रमातून चांगल्यात चांगला कार्यक्रम आपण निवड करू शकतो.
अरे वा, निवडता. नक्कीच. नृत्य आणि गायनाचे मला वाटतं सगळ्यात जास्त होतात कार्यक्रम आणि सगळ्यांना आवडतात पण.
आणि नाटक पण, ना नाटक ह्या लोक आतुरतेने त्याची वाट बघत असतात.
आणि नाटक, नाटक बरोबर, खरं. जेवणा खाण्याची काय सोय आहे?
प्रत्येक बी एम एमच्या संमेलनात मराठी जेवण द्यायचा प्रयत्न करतो. सकाळी नाश्त्याला, लंचला आणि डिनरला तिन्ही वेळीस महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रांतातले विषय घेतो, थीम घेतो आणि त्याच्यावर आमचे लंच आणि डिनरचे मेन्यू ठरलेले असतात.
पदार्थ.
अगदी मराठी वातावरण असतं, सगळे मराठी कपडे घालून खूप लोक दिसतात तुम्हाला. कुठल्या तरी मोठ्या एका संस्थानिकाच्या कडे असलेल्या मराठी लग्नाला गेल्यासारखं वातावरण तिथं आपोआप तयार होतं.
हो, तो अनुभव फारच विलक्षण असतो आणि देशात देशभरातले सगळे जे एरवी काही कारणाने भेट नाही होती ह्या निमित्ताने भेट होते सगळ्यांशी.
हां. हो, आपले जुने मित्र खूप भेटतात.
So from a business point of view सुद्धा नेटवर्किंगची मोठी संधी असते.
अगदी
लग्नाळू मुला मुलींचे आई वडील सुद्धा खूप उत्सुक असतात यायला आणि लहान मुलांना पण खूप मजा येते.
अगदी बरोबर आहे.
सो ओव्हरऑल सगळ्यांसाठी सर्व वयोगटातील आबालवृद्ध आणि सियाटलमध्ये बघण्याजोगं अजून काय आहे?
वयोगटातील लोकांसाठी कार्यक्रम आहे.
मी आता इथे पंचेचाळीस सेहेचाळीस वर्ष राहतोय, तर मी बघितलं सियाटलला जे लोक येतात त्यांना आपल्याकडच्या आसपासच्या माउंटन्समध्ये जायला खूप आवडतं. बारा महिने स्नो कवर्ड असतात आणि ते सगळीकडेच सुंदर आहेत. पाणी आणि लेक्स, ओशन आणि माउंटन्स आपल्याकडे खूप आहे.
लेक्स, हा सगळं आहे, बरोबर.
ती आपली विशेषता आहे.
एमरल्ड सिटी म्हणतात पा- आणि अक्षरशः पाचूसारखं हिरवळच हिरवळ असते सगळीकडे.
सिटी म्हणतात ना,
Evergreen state.
Fifty shades of green असतं सगळीकडे. आम्ही तिघही पुण्याचे आहोत, त्यामुळे पुण्याचा उल्लेख आल्याशिवाय मी जाऊच शकत नाही. तर पुण्यात जशी आठ नऊ महिने हवा असते तशी एक्झॅक्टली जुलै ऑगस्टमध्ये इथे असते. इकडे मी असं ऐकलं की काही सामाजिक कार्याशी पण रिलेटेड होणार आहे का काही कन्व्हेन्शन?
हो, नक्कीच. म्हणजे मी बृहन्महाराष्ट्र मंडळाचा अध्यक्ष झाल्यावर समाजरंग नावाचा एक सदर सुरू केला आहे, ज्यामध्ये आम्ही भारतातल्या किंवा अमेरिकेतल्या सामाजिक संस्थांना मदत करणार आहोत किंवा एखाद्या सामाजिक विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. तर ह्या अधिवेशनासाठी मला मोहित भाईंचं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी आणि त्यांच्या समितीने आणि आमच्याही समितीने असं ठरवलं आहे की जर या अधिवेशनात फायदा झाला तर त्यातली दहा टक्के रक्कम आम्ही भारतातल्या किंवा अमेरिकेतल्या सामाजिक संस्थांना देणार आहोत.
अरे वा.
आणि जर चुकून फायदा नाही झाला तर असं नको व्हायला की सामाजिक संस्थांना मदत नाही पोहोचणार आहे. तर आम्ही असं ठरवलं आहे की लोकांनी तिकीटं काढली अधिवेशनाची की नंतर आम्ही एक ऑप्शनल स्क्रीन देणार आहोत जिथे काही सामाजिक संस्था उल्लेख करणार आहोत आणि लोकांना आवाहन करणार आहोत की तुम्ही जी काही जमेल तशी मदत करा, तर ती नक्की गॅरंटेड ती सामाजिक संस्थांना मदत जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
तर खूप खूप धन्यवाद तुमचं आणि तुमच्या समितीच्या सदस्यांना.
अरे सगळ्यांचेच you know गरजू लोकांना मदत करायला पाहिजेच. कधी कोणाला काय गरज पडेल आपल्याला माहित नसतं.
आणि रिझन आहे की मनोरंजनासाठी आपण एवढा खर्च करतो, राईट? हे थोडाफार आपण फुल ना फुलाची पाकळी किंवा खारीची मदत सामाजिक कार्यासाठी केली तर काय नाही. सो हा त्यातला विचार आहे.
बरोबर. प्रबोधिनी तेच आपल्या मनात रुजवतात तो विचार आणि तो त्याचा वृक्ष होऊन असा प्रकट झालेला आता आपल्या समोर.
एक्झॅक्टली, राईट राईट.
मग मोहित भाई, हे डोनर पासेस आणि हे कुठे काढायचे?
डोनर्सची पॅकेजेस, स्पॉन्सरची पॅकेजेस वेबसाईटवर आहेत. बी एम एम ला डोनर्स आणि स्पॉन्सर्स कडून खूप मदत होते. मी सगळ्यांना विनंती करतो की ऑगस्ट सहा, सात, आठ, नऊ दोन हजार सव्वीस मध्ये सियाटल कन्व्हेन्शन सेंटरमध्ये आमचं बाविसावं बी एम एम कन कन्व्हेन्शन संमेलन करायचं निश्चित झालं आहे. त्याला तुम्ही जरूर या आणि आम्हाला मदत करायला तीनशेच्या वर लोक आमच्या बरोबर आहेत, नाही तर हे शक्य नव्हतं. त्या सगळ्यांचे पण मी एकदा आभार मानतो की ते वेळात वेळ काढून आम्हाला मदत करायला येत आहेत. यशस्विनी, तुझ्या सवंगडीचं पण काहीतरी पार्टिसिपेशन त्याच्यात पाहिजे. मला माहिती तू खूप हार्डवर्क करतेस, आपली आज बरेच वर्ष ओळख आहे, तर बी एम एम मध्ये तुझ्या सवंगडीचं पण काहीतरी पार्टिसिपेशन असलंच पाहिजे.
निश्चित.
आणि मी आणि प्रसाद आम्ही दोन हजार तेरा पासून मित्र आहोत. दोन हजार तेरा मध्ये आम्ही दोघं बरोबर बी एम एम चे स्वयंसेवक म्हणून काम सुरू केलंय. तेव्हापासून आमच्या दोघांचे मैत्रीचे संबंध आहेत. तेव्हा आता आम्ही दोघं पार्टनर म्हणून काम करतोय, त्याचा आम्हाला दोघांनाही खूप आनंद आहे ना.
नक्कीच.
<laughs>
आणि आम्ही सगळे तुमचं स्वागत करायला उत्सुक आहोत, तर कृपया नक्की अधिवेशनाला या आणि आनंद लुटूया आपण सगळे एकत्रपणे.
सगळ्यांनी आपण तिकीट काढूयात. आत्तापासून काढली तर विमानाची पण स्वस्त मिळतील.
या बरोबर आहे.
सो सो नक्की प्लॅन करूया पुढच्या ऑगस्टसाठी. आम्ही सगळे सज्ज आहोत स्वागतासाठी.
या.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.